ग्रामपंचायत खात येथे महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद नागपूर ग्रामीण भागातील महिला व मुलींकरिता केक बेकिंग प्रशिक्षण प्रकल्पाचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित अवंतिका लेकुरवाळे, सभापती, महिला बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद, राधा अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य, दुर्गा ठाकरे, पंचायत समिती सदस्य, माधुरी वैद्य, सरपंच, कांचन देवतारे, उपसरपंच, स्वप्नील श्रावणकर, सभापती, पंचायत समिती, तापेश्वर वैद्य, जिल्हा परिषद सदस्य, नागपूर तसेच मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.
प्रगती होणं गरजेचं असते, आपली आर्थिक प्रगती होणं गरजेची असते, आपलं मनोरंजन होणं गरजेचं असते. कॉलेजच्या वेळामध्ये, शाळेच्या वेळामध्ये ज्या गोष्टी करायच्या राहून गेल्या त्या करायची संधी मिळणं देखील गरजेचं असते, कारण तो आनंद देखील आमच्या आयुष्याचा एक
भाग असतो. आणि अशा प्रकारे जे जे आवश्यक आहे, जे आमच्या महिलांच्या
वाट्याला कदाचित येऊ शकलं नाही, ते ते खारीच्या प्रमाणे थोडं का होईना परंतु मला त्यांना देता यावं यासाठी प्रयत्न करणे हे माझं प्रामाणिक कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यातूनच मी ही सुरुवात केली आहे. मी आजच्या प्रसंगी तुम्हाला सांगेन की ज्या महिला हे केक आणि कुकीज, सगळ्यात आधी मॅडम आपणही लक्ष ठेवलं पाहिजे की किती केक शिकवल्या जाणार आहे.
महिला बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद नागपूर यांच्या माध्यमातून महिलांचं आर्थिक सक्षमीकरण होणं फार गरजेचं आहे की आर्थिक व्यवहारामध्ये महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, त्या स्वतःच्या पायावर उभ्या झाल्या पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांना आवश्यक विविध प्रशिक्षण देण्याचं कार्य महिला बालकल्याण विभाग जिल्हा परिषदने सुरू केलेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून महिला सक्षम तर देश सक्षम या भूमिकेचा हा एक भाग आहे. आणि म्हणून महिला बालकल्याण विभागाच्या वतीने आज खात सर्कलमध्ये जो हा जिल्हा परिषद सर्कल राधाताई अग्रवाल यांचा जिल्हा परिषद सर्कल आहे आणि या सर्कलमध्ये खात या गावामध्ये आज उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनामध्ये सन्माननीय माजी सभापती तापेश्वरजी वैद्य होते, पंचायत समितीचे सन्माननीय सभापती स्वप्नीलजी श्रावणकर, पंचायत समितीच्या सन्माननीय सदस्या दुर्गाताई ठाकरे. आणि यामध्ये ही बॅच सुरू करताना आपल्या महिलांना पण आम्ही मार्गदर्शन केलं की प्रशिक्षण हा एक भाग आणि व्यवसाय करण्याची इच्छा हा दुसरा भाग.
प्रत्येक महिलेनी आर्थिक सहभागामध्ये त्यांचा सहभाग नोंदवला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी वैचारिक सक्षम झालं पाहिजे आणि प्रशिक्षणाच्या दृष्टिकोनातून टेक्निकली देखील त्यांनी सक्षम झालं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून या देशाची अर्धी आबादी जी महिला आहे ती सर्वत्र आहे, परंतु असं असतानाही ग्रामीण भागामध्ये त्यांनी स्वतःचे व्यवसाय सुरू केले पाहिजे. या दृष्टिकोनातून महिला बालकल्याण विभाग कार्य करत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.